भारत पाकिस्तान तणावाच्या परिस्थितीनंतर देशभरातल्या मंदिरांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या सुरक्षेतही मोठी वाढ करण्यात आली आहे.
भारत पाकिस्तान यांच्या तणावाच्या परिस्थितीनंतर पंढरपूरमधील विठ्ठल मंदिराच्या सुरक्षेत मोठी वाढ करण्यात आली आहे. मंदिरात येणाऱ्या प्रत्येक भाविकांची कसून तपासणी होत आहे, तर मंदिराकडे येणाऱ्या वाहनांची देखील चौकशी पोलीस विभागामार्फत सुरू आहे. मंदिर परिसरातील सर्व संशयास्पद गोष्टींची तपासणी, भाविकांकडील बॅगांची तसेच पर्सची तपासणी पोलीस विभागामार्फत सुरू करण्यात आली आहे. एकंदर विठ्ठल मंदिर सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांचा वाढता पहारा पंढरपुरात दिसून येत आहे.
अ, सद्यस्थितीत भारताची परिस्थिती उद्भवलेली आहे, त्याच्या अनुषंगाने पंढरपूर शहर तसंच विशेष करून विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात अ, जे भाविक दर्शनासाठी येत आहेत त्यांची सतर्क चेकिंग करून मंदिरात त्यांना प्रवेश दिला जातो. तसेच जी वाहनं अ, मंदिर परिसरामध्ये आत येत आहेत ती खात्री करून आणि चेकिंग करूनच आत सोडली जात आहेत. आणि पंढरपूर शहरातील नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी त्यांना काही संशयास्पद हालचाली वाटत असतील किंवा काय असेल तर त्यांनी त्वरित पंढरपूर शहर पोलीस स्टेशन किंवा तालुका पोलीस स्टेशन किंवा पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन यांना संपर्क साधावा. अ, पोलीस दल, सोलापूर पोलीस दल अ, हे सतर्क आहेत. वेळोवेळी ज- पंढरपूर मंदिराची देखील बी डी एस तपासणी होत आहे आणि काळजी करण्याची काही गरज नाही.